नमस्कार, मी अजितानंद साळसकर. Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आलो आहे विक्रोळीला महाराष्ट्र महोत्सवला. येथे सन्माननीय बुवा गणेशजी पांचाळ आणि सन्माननीय बुवा दुर्वासजी गुरव यांची डबल भारीचा जंगी सामना आहे. या सामना
Hello hello hello. हे गुलाब राजा, गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो एका, क्षणभंगुर हे जीवन फुले बुवा, क्षणभंगुर हे जीवन फुले बुवा, तुम्ही भांडू नका. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. हरिनामाचा हरिनामाचा वारस जपला पंचरत्न भुवानी, हरिनामाचा वारस जपला पंचरत्न भुवानी. कदम पांचाळ पाटील खोपकर अनेक चिंतामणी. आरे गावच आरे गावच रत्न झालं कोकण कलाभूषण, आरे गावच रत्न झालं कोकण कलाभूषण. परशुरामाने दाविल बुवा, परशुरामाने दाविल आम्हा कोकणच दर्शन. बुवा संगीताचे संगीताचे बादशाह पाटील कमल सूतमान, संगीताचे बादशाह पाटील कमल सूतमान. अडताल चिंतामणी बुवा खोपकर भजनाची शान. पहाडी आवाजा पहाडी आवाजाचे बादशाह बुवाचे जय राम, पहाडी आवाजाचे बादशाह बुवाचे जय राम. काव्य कस करावं बुवा, काव्य कस करावं शिकविल काशी रामान. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा.
हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा. सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. प्रभू परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली अशी आपली ही कोकण भूमी आणि या मुंबई नगरीमध्ये आज या ठिकाणी महाराष्ट्राचा महोत्सव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विक्रोळी विधानसभा यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी हा कोकण महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी साजरा केला जातोय. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी कोकणची कला, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे होत आहेत. आदरणीय या ठिकाणचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनीलजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय महाराष्ट्राची धगधगणारी तोफ म्हणजे आदरणीय संजयजी राऊत साहेब यांचे देखील मी माझ्या विमलेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतो. सर्व या विभागातील, या विधानसभेतील सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांचे मी माझ्या विमलेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना आमंत्रित करून जी भजन करण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल आम्ही दोन्ही बुवांच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपले आभार मानतोय. सुरुवातीलाच त्यांनी भजन सादर केलं. वय वर्ष 65, हळू वय वर्ष 65, उंची जरी लहान असली त्यांची तरी त्यात ताकदीन भजन केला नाही, नाही काय? आदरणीय गणेशी पांचाळ बुवा, नाही का, चंद्रकांत बुवा कदम, स्वर्गीय चंद्रकांत बुवा कदम यांचे ते पट्ट शिष्य. आणि आता या दुसऱ्या बारीला सुरुवात करतो म्हणजे मी स्वतः दुर्वास विश्वनाथ गुरव, मुक्काम पोस्ट वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सुखवस्तीसाठी मुंबई परेल. महाराष्ट्राचा आराध्य दैवत विघ्नहर्ता गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता स्वयंभू विमलेश्वराचा आशीर्वाद घेतो. माझी कुलदेवता आई कुलस्वामिनी अंबा भवानी हिच्या चरणी नतमस्तक होऊन सत्याचा वाली श्री सत्यनारायण चरणी नतमस्तक होऊन माझी मातृदेवता, माझी पितृदेवता यांना त्रिवार वंदन करून श्री आई दुर्गादेवी, आई भराडी, आई भगवती यांना वंदन करून आणि संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या श्रीमंत योगी राजा शिवछत्रपतींच्या चरणी मानाचा मुजरा करून, मासाहेब आई जिजाऊंच्या चरणी मानाचा मुजरा करून, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना करून आणि हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी या पारंपरिक बारीच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. टाळी वाजवलास तर बरा होईल, कारण महिला मंडळात जेवढे पुरुष, कारण भजनात काय होता की पुरुष मंडळी जास्ती असतात, पण ह्यो एकमेव असो कार्यक्रम आहे शिवसेनेचो कोकण महोत्सव. नाहीतर कोकण महोत्सव असे बरेच भरतात हो. आता भैया युपीवाले पण कोकण महोत्सव भरूक लागलेत, पण ही जी गर्दी असता ही फक्त या शिवसेनेच्याच कोकण महोत्सवामध्ये असते. आणि मुंबई या नगरीमध्ये आज बुवा पण ते मान्य करतील नाही का, या मुंबईसारख्या नगरीमध्ये हे हरिनाम कोणामुळे जर जिवंत राहिलं असेल तर ते एकमेव नाव म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं बघा. कारण एक आवाज दिला, मुंबई बंद, म्हणजे बंद होऊ का बा? आता तसं नाही हा. आता मुंबई बंद म्हटलं ते पाठसून सगळा गावता, पण हरकत नाही. अतिशय सुंदर बुवानी भजनाला सुरुवात केली आहे त्यात, आणि वय वर्ष बुवांचं 65च्या पुढे आहे. म्हणजे काय बघा परमेश्वराची, म्हणजे त्या हरिनामाची ताकद बघा नाही का. भले केस जरी काळे केल्याने असतील तरी माणूस भारी हा आणि त्यात सुतारा, हरकत नाही. प्रथमतः त्या भगवंताचं नामस्मरण आणि खरोखर जरा तुम्हा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण तुम्ही या महाराष्ट्राच्या वाघिणी आहात नाही का. आज छाती ठोकपणे कुठेही जाता तेव्हा सांगता, अरे मी शिवसैनिक आहे. आमच्या परेलमध्ये आमची पडियाळ आजी आहे, माझ्या बाजूक राहता, सगळ्यांना माहीत असतात. साधी सरळ बाई हो, पोट व्यवसाय करून पोट भरते, पण बाळासाहेबांबद्दल कधी अपशब्द कोणाकडून ऐकून नाही घेतला नाही का. म्हणून या ठिकाणी प्रथमतः त्या भगवंताचं नामस्मरण करूया आणि नंतर गजराच्या माध्यमातून जेवढं जमेल तेवढं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.